सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये कोर्टेवा कंपनीतर्फे रिटेल्स मीट मोठ्या उत्साहात पार पडली आहे. नाशिक शहर आणि ग्रामीण भागातून तब्बल दोनशे पन्नास रिटेलर्स यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतलाय. हॉटेल गेटवे नाशिक येथे आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन आणि गणेश वंदनेने करण्यात आली आहे. कोर्टेवा ही दोनशे वर्षांची परंपरा असलेली आंतरराष्ट्रीय कंपनी असून ही शेतकऱ्यांसाठी विविध उत्पादने बाजारात आणत आहे. या कार्यक्रमासाठी दोनशेपेक्षा जास्त लोकांचा प्रतिसाद मिळाल्यामुळे झोनल बिझनेस मॅनेजर शिवाजी जवळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी शिवाजी जवरे, zonal business manager, Corteva Agri Science, Nashik zone. आज आपण नाशिक येथे hotel gateway roots meeting conduct केली आहे आणि आजच्या या मीटिंगला दोनशे लोकांचा प्रतिसाद बघून खूप आनंद वाटला. त्यासाठी सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद. आजच्या या रूट्स मीटिंगमध्ये आपण जे कोर्टेवा डावणीसाठी नवीन प्रोडक्ट घेऊन येत आहे, ते प्रोडक्ट म्हणजेच झोरवॅक एनटेक्टा आज आपण लॉन्च केले आहे. आणि हा हा जो प्रोडक्ट आहे झोरवॅक, याचं आपण एक प्रॉपर प्रोग्राम बनवला आहे, जे द्राक्षाची क्रिटिकल स्टेज तेरा ते पंचवीस दिवस, ह्या तेरा ते पंचवीस दिवसमध्ये झेड सी झेड सी म्हणजे झोरवॅक कर्जेट झोरवॅक कर्जेट याप्रमाणे ह्या प्रोग्रामचं आपण अवलंबन करणार आहोत आणि सर्व द्राक्ष शेतकरी मंडळींना डावणीपासून मुक्तता असं या झोरवॅककडनं आपण आश्वासन देऊ शकतो आणि ह्या प्रोडक्टबद्दल आम्हाला खूप खात्री आहे. तर ह्या प्रोडक्टसाठी तुमच्या सर्वांनी जो प्रतिसाद दिला आहे आज, त्यासाठी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
यावेळी नाशिकमध्ये शेतकऱ्यांसाठी विशेषतः द्राक्ष शेतीसाठी उपयुक्त ठरणारे नवीन उत्पादन लॉन्च करण्यात आले. हे उत्पादन कसे उपयुक्त आहे याची माहिती आयोजकांनी दिली आहे. तसेच लकी ड्रॉ, पुरस्कार सोहळा आणि केक कापून सेलिब्रेशन करून कार्यक्रमाला रंगत आणण्यात आली आहे.
शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर भंडारे, zonal demand generation manager, Nashik. तर यावर्षी आपण द्राक्ष शेतकऱ्यांसाठी एक नवीन डावणी मिरचा प्रोग्राम घेऊन येत आहोत. त्या प्रोग्रामचं नाव आहे झोरवॅक कर्जत झोरवॅक कर्जत. तर तेरा दिवसापासून ते पंचवीस दिवसापर्यंत तेरा तेरा सोळा एकोणीसशे बावीस असे चार स्प्रे जे आहे आपण रेकमेंड करतो शेतकऱ्यांसाठी डावणी मिल्ड्यूच्या मॅनेजमेंटसाठी. तर तेरा दिवसाला कर्ज झोरवॅकचं स्प्रे, then तुमचं सोळा दिवसाला कर्जत, एकोणीस दिवसाला परत झोरवॅक आणि बावीस दिवसाला कर्जत. तर तेरा ते बावीस हा जो कालावधी, ते चार ॲप्लिकेशन जे आहे आपण डावणी मिल्ड्यूच्या मॅनेजमेंट शेतकऱ्यांसाठी इथं रिकमेंड केलेलं आहे. तर आपणसुद्धा या प्रोग्रामचा वापर करून आपली बाग जी आहे डावणीमुक्त ठेवू शकतात. So Z C Z C म्हणजेच डावणीमुक्त द्राक्ष बाग. Thank you, धन्यवाद.
कोर्टेवा कंपनी नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. आज आम्ही द्राक्ष शेतकऱ्यांसाठी एक नवीन उत्पादन लॉन्च केलं असून ते त्यांच्या शेतीला नक्कीच फायदेशीर ठरेल, असं निलेश बोधरे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी निलेश बोडारे. तर आज कोर्टेवा कंपनीतर्फे जो रूटचा प्रोग्राम रिटेलरसाठी घेण्यात आला, त्या प्रोग्राममध्ये आपण झोरवॅक हे जे नवीन बुरशीनाशक आहे, जे द्राक्षासाठी सर्वात महत्त्वाचं आहे, ते त्या ठिकाणी लॉन्च केलं होतं आपण. तर हे जे प्रोडक्ट आहे झोरवॅक, ते अतिशय उपयुक्त, जे द्राक्षामध्ये तेरा ते तेवीस दिवसाची जी downy period main critical stage असते, त्याच्यामध्ये फार चांगल्या पद्धतीने काम करतं. आणि तो आपण एक प्रोग्राम बनवलेला आहे ज्याच्यामध्ये की झोरवॅक कर्जेट झोरवॅक कर्जेट, आपण ज्याला झेड सी झेड सी असं म्हणतो. तर हा फार उपयुक्त प्रोग्राम द्राक्ष बागायतदारांसाठी कोर्टेवा कंपनीतर्फे दिल्या दिले दिलेला आहे आपण. तर सर्व शेतकरी बंधूंनी त्याचा नक्कीच फायदा घ्या या येणाऱ्या वर्षामध्ये. तर धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी कोर्टेवा ॲग्री सायन्स नाशिक झोनचे झोनल बिझनेस मॅनेजर शिवाजी जवळे, निलेश बोधारे, ज्ञानेश्वर भंडारे, विक्रांत बस्ते आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी विक्रांत बस्ते, कोर्टेवा ॲग्री सायन्समध्ये मी ॲज अ टेरिटरी मॅनेजर म्हणून पिंपळ एरियासाठी काम बघतो. आज आम्हाला झेड सी झेड सी हा प्रोग्राम लॉन्च करताना खूप आनंद होत आहे. डावणी मिल्ड्यूसाठी आम्ही एक खूप चांगला प्रोग्राम या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर आज आम्हाला आमच्या कंपनीचे ट्रेसर ग्रीन हे जे प्रोडक्ट आहे याची सिल्वर जुबली या ठिकाणी आहे. पंचवीस वर्ष त्या प्रोडक्टला या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि त्या निमित्ताने आज आम्ही इथे रिटेलर मीट ठेवलेले आहे. हे सांगताना मला खूप आनंद होत आहे. Thank you.
नाशिकमधील कोर्टेवा रिटेल्स मीटमुळे शेतकऱ्यांसाठी कंपनीचे नवीन उत्पादन उपलब्ध होणार असून द्राक्ष शेतीला त्याचा मोठा फायदा होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.